विद्यार्थी मित्रांनो, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, माननीय श्री माने सर, इतर सर, सर्व मान्यवर ज्यांचा माझा परिचय आहे, सगळ्यांची नावं मी घेणार नाही, आणि विशेषतः माझे मित्र विशाल ठाकरे. वाडा पोलीस स्टेशनला मी येऊन तीनच महिने झाले, परंतु त्यांच्या स्वभावामुळे अगदी कमी काळात मी त्यांचा जवळचा मित्र झालो आणि त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला त्यांनी ज्या ज्यावेळी बोलवलं त्या त्यावेळी यायची इच्छा झाली. तर असं व्यक्तिमत्व आहे ज्याच्याकडनं आदर्श घेऊन तुम्ही त्यांच्या क्लासमध्ये गेला आणि पहिली पायरी तुम्ही चढलेली आहे. पहिली पायरी यशाची, ज्याच्यात तुम्ही तुमच्या पालकांना, आईवडिलांना सन्मान मिळवून दिला आहे आणि ह्या यशाच्या शिखराच्या पहिल्या पायरीची सुरुवात करून यशाचं हिमालय तुम्ही चढणार याचं आश्वासन तुम्ही आज लोकांनी, सगळ्या विद्यार्थ्यांनी, त्यांच्या शिक्षकांना आणि पालकांना दिलेलं आहे. माझ्याकडून तुम्हाला सर्व शुभेच्छा देताना फार जास्त मार्गदर्शन सर्व मान्यवरांनी केलेलं आहे. आपण मात्र सामाजिक आणि वैयक्तिक बांधिलकी राहून त्याच्यामध्ये तीन गोष्टी ज्या आपल्या विकसित होण्यासाठी सर्व ठिकाणी आवश्यक असतात त्या मी नेहमी सांगतो, त्या तुम्हाला पुन्हा सांगतो. स्वच्छता स्वतःची, घराची आणि समाजाची. सामाजिक शिस्त स्वतःकडं, घरामध्ये आणि समाजात सर्व ठिकाणी, आणि कुठल्याही गोष्टीचं मेंटेनन्स, रखरखाव स्वतःचा, तुमच्या वैयक्तिक प्रत्येक गोष्टी मालमत्तेचा आणि सार्वजनिक मालमत्तेचा. तसंच या गोष्टी जर आपण आपल्या जीवनात आत्मसात करू शकलो तर नक्कीच वीस सत्तेचाळीसच्या अगोदर आपण प्रगत देशांच्या यादीमध्ये जाऊ. आणि त्यासाठी तुम्हाला सगळे आपण या ठिकाणी आलात, या सगळ्यांचं खूप वेगवेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन ऐकलं यश कीर्ती मिळवण्यासाठी. शारीरिक मानसिक स्तरावर कसं भक्कम राहावं या बाबतीत मार्गदर्शन मिळालं. अपयशाने खचून जाऊ नये म्हणून मार्गदर्शन मिळालं. याच्याबरोबर तुमच्या विद्यार्थी दशेत काही छोट्या छोट्या चुका होतात. आजकाल सोशल मीडियाचा वापर, याच्यामध्ये फेसबुक, इंस्टाग्राम, तुम्ही ट्विटर आणि सर्व माध्यमं वापरता आणि त्याच्यातून येणाऱ्या लिंक याच्यातून काही वेळा फसगत होते, तुम्ही वेगवेगळ्या अपराधांना बळी पडता. तर तुमची सगळी सोशल मीडिया अकाउंट ही सेफ असली पाहिजे, त्याच्यामध्ये टू स्टेप सेक्युरिटी असली पाहिजे. कुठल्याही अनवॉन्टेड लिंकला तुम्ही कधीही क्लिक नाही केलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीची खात्री करूनच पाऊल टाकलं पाहिजे. तुमचे बँक अकाउंट डिटेल, तुमचा ओ टी पी कधी कोणाला शेअर नाही केला पाहिजे. त्याहीपेक्षा महत्त्वाचं, तुम्हाला कोणीतरी हिरोईन बनवण्याचे आमिष दाखवून, कोणाला तरी नोकरी लावण्याचे आमिष दाखवून पैशाची किंवा फोटोंची किंवा इतर कसली मागणी केली तर त्याला बळी न पडता तात्काळ तज्ज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत आपले स्वतःचे फोटो, वैयक्तिक माहिती अशी काही गोष्ट जी आपण सार्वजनिकरित्या करत नाही, लपून करतो, ती न करता आपल्या आईवडिलांना सांगितली पाहिजे आणि त्याच्यानंतर तज्ज्ञाचं मार्गदर्शन घेऊनच करिअरसाठी पुढे गेलं पाहिजे. पुढच्या गोष्टी असतात, मी या विभागामध्ये मी पाहिलं की लहान लहान मुली छोट्या छोट्या कारणावरून रुसून घर सोडून पळून जातात. तुम्ही सगळे गुणवान विद्यार्थी आहात, पण तरीसुद्धा अशी काही गोष्ट तुमच्या शेजारी होत असेल, आजूबाजूच्या मुलींकडनं होत असेल तर त्यांना सावध करा, त्यांना सल्ला द्या. असं पाऊल उचलू नका ज्याच्यामुळे तुम्हाला आणि तुमच्या पालकांना मोठ्या संकटात जावं लागेल. कुठल्याही कारणासाठी पोलिसांची मदत लागली तर तात्काळ वन वन टूला कॉल करा. आमची सेवा चोवीस तास तुमच्यासाठी अवेलेबल आहे. डिप्रेशनला बळी पडू नका. याच्यानंतर काही आपल्या परिसरामध्ये बालविवाह होतात, कुठल्या आपल्याकडच्याच काही समाजांमध्ये ती प्रथा झाली आहे, तर असं कुठलीही गोष्ट तुमच्या लक्षात आली तर तत्काळ पोलीस स्टेशनला कळवा, तो विवाह थांबवण्याचा प्रयत्न करा. त्याचे दुष्परिणाम अनेक आहेत. आजचा स्टेजवर कमीत कमी वेळ आहे, मी फारसं बोलू शकत नाही, परंतु त्याच्या दुष्परिणामामुळे आपला समाज विकसित होत नाही, इतके मोठे ते दुष्परिणाम आहेत. याच्यापासून वाचण्यासाठी नक्की तुम्ही ती माहिती पोलिसांपर्यंत द्या आणि आपल्याला कुठल्याही कारणासाठी पोलिसांची मदत लागली तर तत्काळ माझ्याशी संपर्क साधा, मी चोवीस तास उपलब्ध आहे. या ठिकाणी आपण मला बोलवलं, विशेषतः विशाल सर आणि अकॅडमीच्या सर्व उपस्थित ज्यांनी हा कार्यक्रम भरवला आणि यशस्वीरित्या संपन्न करत आहात, या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. विद्यार्थ्यांना त्यांच्या यशाच्या शिखरापर्यंत जाण्यासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.